आपण काल पाहिलं, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये विरोधकांनी जे बिनबुडाचे आरोप केले ते कालच्या पत्रकार परिषद म्हटले आमदार आशुतोष दादा काळे असताना, दादा आमदार असताना काय झालं? आमचं एक म्हणणं आहे की बुवा कालची ती पत्रकार परिषद ती फक्त पेपर वर्कवर घेत होते, कोणती माहिती न घेता. आज जर पाहिलं, आज कोपरगाव शहरात आमदार आशुतोष दादा 2019 पासून आमदार झाल्यापासून 4 व्यापारी संकुल आपल्या कोपरगाव शहरात झालेले आहे. पहिलं झालेलं आहे आपलं बस स्टँडच्या डेपोमध्ये, ते आता पूर्णत्वाकडं आज त्या ठिकाणी होत आलेले आहे आणि ते असं सुंदर असं व्यापारी संकुल उभं झालेलं आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेची जी जागा आहेत आपली पोस्टाच्या शेजारी, त्या ठिकाणी आता काम चालू आहे, ते पण आता बऱ्यापैकी लवकर काम उरकण्यात येईल. आणि त्याचबरोबर काल एक परवा भूमिपूजन झालं आहे बाजारतळामध्ये, म्हणजे एक त्या आणि अजून एक चौथं जे व्यापारी संकुल आहे ते आता साधारण अंतिम टप्प्याच्या मंजुरीत आहे. पण एक कोपरगावामध्ये भरभराटी व्हावी, लोकांना व्यवसाय भेटावा करण्यासाठी एक संधी भेटावी, त्या दृष्टिकोनातून दादांनी आपल्या कोपरगाव शहरात व्यापारी संकुल उभारलेले आहेत. आज जे काही लोकांना रस्त्यावर बसायची वेळ येत होती, आज त्यांचा तो प्रश्न मिटणार आहे त्यासाठी आणि कोपरगावचं एक वैभवात भर पडल त्यासाठी आपल्याला दादांनी व्यापारी संकुल केलेले आहेत. पण दुसरी गोष्ट, आज जर पाहिलं विरोधक ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी ST bus stand बांधलं होतं. ते ST bus stand काय पद्धतीने आज आपण सर्व पाहतोय, म्हणजे त्याला यायची दिशा जायची दिशा, म्हणजे कधी कधी नागरिकांना असं वाटतं की ते जुनं ST stand होतं ते बरं होतं. म्हणजे आज संगमनेरचं ST stand पहा, त्याच्यानंतर तुम्ही राहत्याचं बस स्टँड पहा, हे व्यापारी संकुल पुढं लोकांना व्यवसाय करण्यासाठी एक असं उत्कृष्ट व्हिजन असलेलं असं केलेलं आहे. मग त्या दृष्टीने त्यांनी तसं काहीच केलेलं नाही. त्या ठिकाणी एखादा दोन ते जुने लोक होते त्यांच्यासाठी फक्त एखादे दोन गाळे, पण ते आज बस स्टँडची परिस्थिती अशी आहे ती बांधून ठेवल्यामुळं आज तिथं नागरिकांची गैरसोय होती. बस कुठून येते, काय येते, कोणती कुठं बस राहती, हा एक मोठा हे. म्हणजे ते जर म्हणतात की बुवा आमदारांनी केलं नाही, तर त्यांनी, मी तर म्हणतो कोपरगावसाठी त्यांनी काहीच केलेलं नाही, त्यांनी त्या दृष्टीने ते लक्ष द्यायला पाहिलं होतं. त्याच्यानंतर ते म्हणतात दादांनी कोणत्या म्हणजे सरकारी इमारतींना निधी नाही दिला. आता तसं जर पाहिलं तर आता कोपरगावमध्ये सर्वात मोठं म्हणजे उप रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, त्यासाठी दादांनी खूप मोठा निधी दिलेला आहे. म्हणजे त्याच्यातून आपल्या कोपरगावच्या गोरगरिबांचा खूप मोठा प्रश्न तिथून मोकळा झालेला आहे. त्याच्याकडं आपल्याला पाहायला लागणार आहे. विरोधकांना मला सांगणं आहे की नुसतं टीका बिनबुडाच्या नका करू, कारण प्रत्येक गोष्टीचं तसं पाहिलं तर आता नगरपालिकेला ज्यावेळेस निधीची गरज होती, काम थांबलेलं होतं, ज्यावेळेस नगरपालिकेची बिल्डिंग होती तिथं फर्निचर असेल, तिथं फायरचं हे असेल, सगळ्या प्रकारचा, त्याच्यासाठी दादांनी 5 कोटी साधारण निधी दिला आहे. त्याच्यानंतर जी ITI building, ITI college 2019च्या आधी ज्यावेळेस बंद पडलेलं होतं त्यावेळेस आमदार आशुतोष दादांनी ज्यावेळेस त्याला निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं, आज तिथं परिस्थिती पाहायला जा कुणी पण गेलं तर आज तिथं खूप मुलांना तिथं शिक्षणासाठी छोटे छोटे कोर्स आहे त्यासाठी मोठं प्राधान्य भेटलेलं आहे. आणि असं ITI college इतकं सुंदर झालेलं आहे, ह्याचं कौतुक खरंच आशुतोष दादांना केलं पाहिजे आपण, कारण हे जनतेला पण माहिती आहे, तिथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलांना माहिती आहे. त्यामुळं विरोधकांनी नुसतं टीका करणं, त्याच्यानंतर त्याचबरोबर आज आपल्या कोर्टाची बिल्डिंग आहे, दिवाणी न्यायालय, त्याच्यानंतर न्यायाधीश निवास आहे, ह्या ज्या बिल्डिंग आहे, त्याच्यानंतर आपलं पोलीस स्टेशन आहे, ग्रामीण पोलीस स्टेशन, ह्या ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत, ग्रामीण पोलीस स्टेशन वसाहत आहे, ह्या अशी विविध कामं दादांनी केलेले. बरं, त्याच्यातच समाजावाईज आता इतर समाज आहे, न्हावी समाज आहे, त्यापर्यंत आम्ही माळी समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, अशा विविध समाजांना दादांनी बरेच 10-10, 20-20 लाख रुपयापर्यंत निधीची मदत केलेली आहे. विरोधक सांगतात की काही असं कुणाला दिलं नाही, हे साफ खोटं म्हणजे एकदम खोटे. उद्या जर आपण जरी माहिती जाते खरे खाली की जर गेला तर प्रत्येक समाजाला काय काय पैसे दिले नगरपालिकेत आपल्याला त्याची पूर्ण माहिती भेटेल. आज आपला जो राघोबा वाडा आहे, जो आपला तो पूर्ण म्हणजे पडण्याच्या परिस्थितीत आला होता, आज त्या ठिकाणी खूप मोठं काम, आज जर तिथं आपण पाहिलं तर खूप मोठं म्हणजे त्याचं जे आपलं गावाचं जे वैभव होतं ते आज त्या ठिकाणी निर्माण होत चाललेलं आहे. आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आज जर आपण पाहिलं की बुवा काय विरोधक म्हणतात खड्डे, आज 2019च्या आधी आपल्या कोपरगावला धूळगाव म्हणून प्रसिद्ध झालेलं होतं, पण आज मे महिन्यापासून ते आत्तापर्यंत पावसाचं वातावरण आहे. आज सगळीकडंच म्हणजे महाराष्ट्रभर आज ह्या 6 महिने गेल्या 6 महिन्यापासून पाऊस चालू आहे. तर त्या पावसामुळे कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे किंवा त्याच्यानंतर काही ठिकाणी डांबरी प्लॅन्ट प्रत्येकाला माहिती की बा डांबरी प्लॅन्ट ह्या वातावरणात बंद राहतात, ही प्रत्येक नागरिकाला माहिती. तर काही ठिकाणी जर काही जिथं पाणी साचतं तिथं रस्ते खचले असतील तर दादांनी त्याची पूर्ण हे केलेली किंवा या आचारसंहितेनंतर ते सगळे कामं ती पूर्णत्वात होणार आहे. त्यामुळं विरोधकांनी बिन म्हणजे टीका करणे आणि लोकांचा संभ्रम करणे ह्याच्याकडं लक्ष न देता विरोधकांना मला सांगणं आहे की जनता काय तुमच्या अशा खोट्या यांना भूलथापांना काही बळी पडणार नाही. तरी येत्या नगरपालिकेमध्ये आज इलेक्शन आहे म्हणून ते बिनबुडाचे आरोप करतात, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवक नगराध्यक्षांवर जे कोणी होणार आहे त्यांच्यावर.
तर हे चुकीचे आहे. जनतेने सुद्धा त्यांचं काही गोष्टी मनावर न घेता आमदार आशुतोष दादा काय काम करत आहे हे सर्वांना माहीत आहे आणि ते आचारसंहिता उठल्यानंतर ज्या कामांची मंजुरी झालेली, जे कामं मंजूर झाले ते सगळे कामं पूर्णतः चालू होणार आहे. तरी आपण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या पक्षातील जे कोणी उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी कोणत्याही भूलथापाला बळी न पडता खंबीरपणे उभे राहून आपण सर्व नगरसेवकांना व जो कोण नगराध्यक्ष असेल त्यांना पाठिंबा द्यावा, साथ द्यावी, म्हणजे पुढचा विकास आमदार आशुतोष दादा काळे सत्तावरती सत्ता असल्यामुळे अजून चांगला करतील, एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. त्यांचेच ठेकेदार जास्त आहे नगरपालिकेत, त्यांना त्यांचेच ठेकेदार काल नाराज झाले की बुवा ते पहिले म्हणत होते आमदार आशुतोष दादा काळे एवढा निधी आणतात ते, त्यामुळं आम्हाला थोडं आमचं अस्तित्व थोडं बरं, त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर म्हणतात ते, आणि आता तेच म्हणतात ते कामात भ्रष्टाचार होतोय. पण हे चुकीचं आहे. काही कामं होत असताना त्याच्यात GST असतं, त्याच्यानंतर प्रत्येक कामाचं इन्शुरन्स असतो, त्याचं सुपरविजन असतं, हे DSR रेटप्रमाणेच काम होत असतं.
DSR रेटप्रमाणेच.
हे काय आशुतोष दादा गेले आणि मंत्रालयातून टेंडर तसं नसतं. त्यांना ती थोडं त्यांनी त्याची माहिती घ्यायला पाहिजे. DSR रेटप्रमाणे नगरपालिका इस्टिमेट बनवती आणि त्याच पद्धतीने DSR rate होतो, गव्हर्नमेंटचा DSR rate, त्याप्रमाणेच काम होतं. त्यात कामात कुणी भ्रष्टाचार करायचं काहीच कारण नाही. CO सुद्धा भ्रष्टाचार करू शकत नाही त्याच्यात.